लेक माहेरचा कट्टा हा समूह आपण 2017मध्ये सुरू केलेला. त्यावेळी असं वाटलं नव्हतं की आपण म्हणजे एवढ्या पुढे जाऊ, कारण जेव्हा हा माहेरचा कट्टा निर्माण केला तेव्हा हाच हेतू होता की महिलांनी जे काही प्रश्न आपण कोणासमोर मांडू शकत नाहीत किंवा बोलू शकत नाही, तर ते फक्त आपल्या कट्ट्यावरती मांडावे आणि त्याच उद्देशाने हा समूह स्थापन केलेला. पण आज ह्या समूहाद्वारे अनेक महिला सक्षम झालेल्या आहेत आणि त्याबद्दल खरंच मला पण खूप म्हणजे स्वतःचा पण अभिमान वाटतो की माझ्यामुळे किंवा माझी ही टीम जी आहे, जी माझ्या पाठी सक्षम उभी आहे आणि ह्या सगळ्या गृहिणीच आहे, तर एक गृहिणीला जर काही करायचं असेल तर ती काहीही करू शकते. तर एवढीच शोभाताई, परत माझी टीम.
खरं तर तिच्या भावना आज तिला इतक्या ओतप्रोत होत आहेत की तिच्याविषयी मी म्हणेन की बोलले इतुके की न बोलवे काही, बोलले इतुके की न बोलवे काही, मनीच्या भावना तरी मनी राही, अशी तिची अवस्था झाली आहे. कारण तिला खूप काही सांगायचं ते तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलंय. कारण लेक माहेरचा कट्टा राबवत असताना तिच्याविषयी मला विशेष अभिमानाने सांगावं असं वाटतं की अनेक सोशल मीडिया फोरम आहेत ज्यांचे स्वतःचे सेटअप मोठे असतात, स्टाफ असतो, पण सारिका प्रमोद ढाणे ही तिच्या मोबाईलवरून सगळा हा एवढा मोठा नेटवर्क ऑपरेट करते. त्यासाठी टाळ्यांचा कडकडाट आणि मानाचा मुजरा तिला करायला हवा, कारण अशी साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि जमिनीवर पाय ठेवून राहणारी सारिका आहे. तिच्यासाठी एकदा टाळ्यांचा कडकडाटच व्हायला हवा. धन्यवाद. प्रास्ताविक तिने अतिशय समर्पक केलेलं आहे आणि यानंतर वळतो आहोत अर्थातच आपण आपल्या नृत्याकडे. तिसरं याच्यासोबतच मी निमंत्रित करेन याच पैठणीच्या जरतारी काठाला स्त्री शक्तीने विणण्याचं काम केलंय अर्थातच संगीता जुमडे यांना. कृपया त्यांनी सुद्धा सन्मान स्वीकारण्यासाठी तिकडे जायचंय. आणि वैशिष्ट्य म्हणजे स्वतः पैठणी तुमच्या सगळ्यांच्या समोर नेसून आल्यात. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट.
वसंत रंगनाथ सोनवणे, वसंत रंगनाथ सोनवणे. आता लक्ष्मण दगडू शिंदे, यानंतर वसंत रंगनाथ सोनवणे, जनहित मराठी न्यूज संपादक, AB news reporter B. Bapasaheb Dnyandev Bhange, TV 10 वादळ वार्ता न्यूज संपादक, परळी. अर्थात परळीत तुम्ही मला नेहमीच बघता, कारण धनुभाऊंचे सगळे कार्यक्रम माझ्याकडेच असतात. यानंतरचे पुरस्कार आहेत गणेश महेंद्र देशमुख, संपादक, राष्ट्रशक्ती लाईव्ह न्यूज, पंढरपूर, विठोबा.